महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आदिवासी बांधवांना अखेर न्याय. अमोघ भाऊ कुलकर्णी यांच्या संघर्षाला यश, शबरी घरकुल योजनेचा मार्ग मोकळा. karjat नगर परिषद हद्दीतील भिसेगाव प्रभागातील आदिवासी बांधवांना शबरी घरकुल योजनेचा लाभ मिळावा यासाठी सामाजिक कार्यकर्ते अमोघ भाऊ कुलकर्णी यांनी उभारलेला लढा अखेर यशस्वी ठरलेला आहे. भिसेगावातील 50 ते 60 घरांची आदिवासी वस्ती हातावर पोट असलेल्या कामगारांची आहे. कुडामेडाची माती आणि विटांची घरं, दयनीय राहणीमान आणि दुर्लक्षित जीवन या बांधवांचं वास्तव होतं. इतक्या वर्षात शासन किंवा पालिकेनं त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा प्रयत्नही केला नव्हता. पण या अन्यायाला थांबवत अमोघ भाऊ कुलकर्णी यांनी karjat नगर परिषद आणि तहसील प्रशासनाला धारेवर धरत आवाज उठवला. प्रसंगी लोकसभा निवडणुकीवर मतदान बहिष्काराचा इशारा देत त्यांनी प्रशासनाला जागं केलं. या लढ्यात मूर्त स्वरूप प्राप्त होऊन तहसीलदार धनंजय जाधव यांच्या सहकार्याने सर्व आवश्यक कागदपत्रे, आदिवासी रहिवासी आणि उत्पन्नाचे दाखले मिळवण्यात आले. त्यामुळे सर्व लाभार्थींचे अर्ज karjat नगर परिषदेमध्ये अमोघ भाऊंच्या नेतृत्वाखाली सादर करण्यात आले. लवकरच प्रत्येक पात्र आदिवासी कुटुंबाला 2.5 लाख रुपये अनुदानाच्या शबरी घरकुल योजनेचा थेट लाभ मिळतो आहे. या यशस्वी संघर्षाबद्दल अमोघ भाऊ कुलकर्णी यांचे आदिवासी बांधवांकडून मनपूर्वक आभार मानले जात असून इतरही आदिवासी कुटुंबियांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.